काही खुर्च्या खरेदी केल्या, काही खुर्च्या विकल्या, त्याच्यामुळे काही खुर्च्यांच्या विक्री किमती एवढा नफा झाला. अशा प्रकारचा प्रश्न किती छान पद्धतीने सुटतो पहा. रेल्वेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. सचिनने एकशे त्रेपन्न खुर्च्या विकल्या आणि त्याला पंच्याऐंशी खुर्च्यांच्या विक्री किमती एवढा नफा झाला. त्याचा नफा किती टक्के आहे, म्हणजे शेकडा नफा, प्रॉफिट पर्सेंटेज विचारलेला आहे. इंग्लिशमध्ये दिलेला आहे प्रश्न, व्यवस्थित पाहून घ्या. आता अशा प्रश्नामध्ये काय करायचं, एका खुर्चीची सेलिंग प्राइस जी असते, विक्री किंमत, ती एक रुपये अज्युम करायची. म्हणजे एक खुर्ची एक रुपयाला आपण विकली असं अज्युम करायचं. सचिनने एकशे त्रेपन्न खुर्च्या विकल्या. मला सांगा, एकशे त्रेपन्न खुर्च्या विकल्या म्हणजे त्या किती रुपयाला पडल्या असतील त्याला? एकशे त्रेपन्नला. म्हणजे त्याने त्या एकशे त्रेपन्न खुर्च्या एकशे त्रेपन्न रुपयाला विकल्या, कारण एका खुर्चीची विक्री किंमत एक रुपये आहे, सेलिंग प्राइस एक रुपये आहे. त्याला पंच्याऐंशी खुर्च्यांच्या विक्री किमती एवढा नफा झाला. त्याला नफा झाला पंच्याऐंशी खुर्च्यांच्या विक्री किमती एवढा, म्हणजे त्याला जो प्रॉफिट झाला, नफा झाला, तो पंच्याऐंशी रुपयांचाच झाला. कारण प्रत्येक खुर्चीची विक्री किंमत एक रुपये आहे, पंच्याऐंशी खुर्चींची विक्री किंमत पंच्याऐंशी रुपये असणार. म्हणजे एकशे त्रेपन्न रुपयावर त्याला पंच्याऐंशी रुपयाचा नफा झाला. आता एकशे त्रेपन्न खुर्च्या जेव्हा विकल्या तेव्हा पंच्याऐंशी रुपयाचा नफा झाला. मला सांगा, खुर्च्या किती रुपयाला त्याने खरेदी केल्या असतील? एकशे त्रेपन्न मधून मी पंच्याऐंशी वजा करणार, कारण एकशे त्रेपन्न खुर्च्या विकल्यानंतर पंच्याऐंशी रुपये नफा झालाय, म्हणजे खुर्ची कितीला पडली असेल? एकशे त्रेपन्न वजा पंच्याऐंशी. हे जर मी केलं ते उत्तर येतं अडुसष्ट. याचा अर्थ अडुसष्ट रुपयांना त्या खुर्च्या मिळाल्या असतील त्याला. आता अडुसष्टला खुर्च्या मिळाल्या म्हणजे ती कॉस्ट प्राइस झाली. त्याच्यावर प्रॉफिट किती केला? पंच्याऐंशी रुपयाचा प्रॉफिट केला. आपल्याला टक्केवारी काढायची आहे म्हणून गुणिले शंभर आणि पुढे टक्के. बघा ना, सतराने भाग जाईल, सतरा चौक अडुसष्ट, नंतर सतरा पाचशे पंच्याऐंशी, इथे पंचवीस येणार, पंचवीस पाचशे एकशे पंचवीस टक्के. म्हणजे जो प्रॉफिट झाला, शेकडा नफा झाला, तो एकशे पंचवीस टक्के झाला, जे आहे आपला ऑप्शन नंबर दोन. ऐक नाही, सिंपल सांगा. म्हणजे अशा प्रकारे हे अज्युम करून व्यवस्थित उत्तरापर्यंत पोहोचता येतं. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.